नमस्कार मंडळी, आज आपण करतोय पेरूची भाजी. ही भाजी अतिशय चटपटीत लागते, लहान मुलांना तर फार आवडते, मोठ्यांनाही आवडेल अशी भाजी आहे. ही भाजी करताना आज आपण टोमॅटो, कांदा, लसूण कसलाही वापर करणार नाही. भाजी अतिशय मस्त होते. यासाठी पेरू घ्यायचे. पेरू घेताना ते अगदी कच्चे नको किंवा फार झालेले म्हणजे नरम झालेले सुद्धा नको. तयार पेरू आहे परंतु माझे कडक पेरू आहेत, म्हणजे रंग जरी पिवळसर वाटतो तरी कडक आहेत. यानंतर या पेरू चिरून घ्यायचे. चिरल्यावर जर तुमचा पेरू काय पेरूच्या बिया नको असतील तर पेरूच्या बिया काढून टाका. मी पेरूच्या बिया तशाच ठेवला आणि पेरू चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 टीस्पून जी मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरं घालायची आणि त्यामध्ये 2 टीस्पून घालायची आपल्याला बडीशेप. त्यानंतर आपण 2 थोड्याशा पेरूच्या फोडी आधी घालून घेतल्या आहेत यासाठी की फोडणी जळायला नको. त्यानंतर अर्धा टीस्पून घातली आपण हळद, 1 टेबलस्पून घातली आपण धना पावडर आणि अर्धा टेबलस्पून घातले आपण लाल तिखट. लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करून घ्या. त्यानंतर उरलेल्या पेरूच्या फोडी घालायच्या आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता ही भाजी करपू नये किंवा खाली लागू नये, व्यवस्थित शिजून यावी यासाठी अगदी थोडंसं पाणी घालणार आहे मी, म्हणजे पाववाटीपेक्षा सुद्धा थोडं पाणी घालणार आहे. आता या भाजीमध्ये घालणार आहे मी गूळ घालणार आहे थोडासा, किंवा तुम्ही 1 चमचाभर साखरसुद्धा घालू शकता. गूळ किंवा साखर यासाठी की याला एक छान चटपटीत चव येते. भाजी जेव्हा शिजेल म्हणजे अगदी शेवटी आपण लिंबाचा रससुद्धा घालणार आहे. लिंबू आणि साखर किंवा गूळ घातला तर भाजीला एक छान चटपटीत चव येते. झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची, फार नरम होऊ द्यायची नाही. भाजी शिजली की वरतून थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे, त्याचबरोबर कोथिंबीर घालायची आहे की तुमची पेरूची भाजी तयार होते. अशी ही भाजी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.